श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर आपल्याला मुलां आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला नशिबाची साथ ही मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या कष्टाला नशिबाची साथही प्राप्त होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक तर सकाळी करता येईल किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकता. सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकता. जास्तीत जास्त तुम्ही बारा वाजेपर्यंत करू शकता. बारा वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, कारण बारा वाजल्यापासून ते साडेबाराची जी वेळ असते ती स्वामी माऊ माऊलीची, दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. किंवा तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्या वेळेमध्ये सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आता या उपायाकरता आपल्याला मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. मातीची पंती ही पंचतत्वाने बनलेली असते. तर आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये नऊ वातींना एकत्र करून एक वात ही करायची, म्हणजे नऊ लांब वाती घ्यायचे, त्यांना एकत्र करायचे आणि त्याची एक वात आपल्याला तयार करायची. अशी ही वात आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्ही गाईचं तूप टाकू शकतात, तिळाचं तेल टाकू शकतात, मोहरीचं तेल टाकू शकतात किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल टाकतात ते टाकलं तरीही चालणार आहे. तसेच या दिव्याच्या चारी साईडला आपल्याला हळद आणि कुंकूने बोटंही ओढून घ्यायची आहेत. तसेच जी दिव्याला आपण वात लावलेली आहे त्या वातीला सुद्धा पुढच्या टोकाला आपल्याला थोडंसं हळद आणि पि कुंकू लावून लाल पिवळं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपण हा जो दिवा तयार केलेला आहे तो ठेवायचा. आता या दिव्यामध्ये काही वस्तूसुद्धा आपल्याला टाकायच्या आहेत. या दिव्यामध्ये आपल्याला अकरा लवंगा टाकायच्या. ज्या लवंगा आपण टाकणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तसेच आपल्याला अकरा अक्षदासुद्धा ठेवायच्यात आणि एक भीमसेनी कापूरचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याचा तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा घेऊन आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आता जे तांब्याच्या कळशामध्ये आपण पाणी भरून घेतलेलं आहे त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि आपल्याला तीन वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षम सुद्धा म्हणायचं आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे ते पाणी जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि असं हे अभिमंत्रित झालेलं पाणी आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ तर होतेच होते, पण त्यांच्या कुंडलीमध्ये असणारा जो गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत होतो. आपल्या मुलांवर गुरुची भरभरून कृपाही होत असते. गणपती बाप्पांचं गणपती अथर्व शीर्षम हे अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. ह्या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही. आपल्या मुलांची चौबाजूने भरभरून प्रगतीही होत असते. त्याचबरोबर तारक मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या मुलांवर स्वामींची भरभरून कृपाही होत असते. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.